Roll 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 roll, music music, action. चला बघा, कॉम्पिटिशन लागलंय, सगळे उडत आहेत, प्रयत्न करतायत. करेक्ट. सरू वगैरे पुढे आली तर पडणं धडपडणं वगैरे होऊ द्या. करेक्ट. गाणं कंटिन्यू राहू दे, गाणं कंटिन्यू राहू दे. करेक्ट. आणि बघा, सरूने तिकडे प्रमोदची पतंग कापली. प्रमोद सोडा. करेक्ट. आला पिनी रुची राईटला जा. करेक्ट. रुचिरने आणि सरूची पतंग काढली गेली. सरू चिडली. हा, आता जे हरलं ते मागे जा, हरलं ते मागे जा. थोडे स्प्रेड व्हा आता, एजे वगैरे स्प्रेड व्हा. बघा, अटीतटीचा सामना. करेक्ट. आणि लीलाने तिकडे रेवतीची पतंग कापली. बघा आता एजे आणि लीला अशी कॉम्पिटिशन. करेक्ट. सामना रंगात आलाय. लीला, तिला बोल ढील दे, ढील दे. दुर्गा त्या एका मोबाईल सोड, तिच्या हातात देशील, ती गेला हातातून ओढून. करेक्ट. एजे बघताय तिचा स्ट्रगल एकटीचा. करेक्ट. दुर्गा तिला करत नाहीये. आणि एका मोमेंटला तिचा हात कापला गेला आणि पतंग कापली गेली. करेक्ट. एकमेकांना बघताय. तिची पतंग अजून उडते, हवेतच आहे. सगळे चिल्ला बघा, चिल्ला पुकार एजेसाठी, टाळ्या. एजे लुक तिच्या हाताला लागले. करेक्ट. Look, look exchange. लीला जा ते ठेवून. करेक्ट. सगळे जल्लोष आहे. वा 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 एजे. ती ह्याच्याकडे द्या पतंग. करेक्ट. मी आलोच.
Hold position. Mic द्या सगळ्यांना.
पतंग कापली गेली, सगळ्यांनी जल्लोष केला. ए ए जे ए जे जिंकलं, सगळं झालं झालं झालं. तू सरोजिनीच्या बाजूला उभी असशील.
सगळ्यांचं लक्ष एजे जिंकलं तिकडे.
हा.
सगळ्यांचं लक्ष एजे जिंकलं तिकडे आहे.
हा,
तुझ्या बोटाकडे फक्त एजेचं लक्ष आहे.
ओके एजे. आणि नंतर मग ही तू नॉर्मल निघून जा, हरली म्हणून नाही.
अरे मी नॉर्मल आणि एजी मध्ये थोडं टाळ्या पण वाजवते खूप, पण मग खूपच दुखतंय म्हणून मी पटकन हळू चालते.
टाळ्या वाजवल्या थोडस.
I got it, I got the.
आणि मग एजे जे बघितलं, आई मी आलो जाऊन म्हणून मागे निघून गेला. आणि बाकी मग तुमचा काहीतरी डिस्बर्स प्रोग्राम सुरू राहू द्या. चला टेकूया. हे बांधले का सगळ्यांच्या? हा कोणाची आहे? या, ही एजन्सी आहे का?
चला ए या.
मी एजेच्या टीम मध्ये नाहीये, मी आणि दुर्गा आहे.
रेऊ.
रेऊ रेऊ ढील रेऊ.
जमेल मला, दोन बॉटल धरून करायचं ना.
अजून एक कुठे आहे?
ही बघ आपली, बघ सगळ्यात वर आपली. कशी उडवतात? हा बघा बघा, वर वर दिसत नाहीये, एवढी वर गेली.
हे आमची जास्त
कापली आहे ग, फक्त माणसाचं आहे.
हिला हरव. ए थांब, वल्लरी थांब एक मिनिट. वल्लरी थांब, थांब.
हो वर वर.
आता ए ती वाली इकडे दे, यांच्या हातात दे.
अगं देईल देईल, देणार, सगळं होणार.
देणार देणार सगळं देणार. तो नाही की नाही बोलतो.
थांब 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 थांब, गुंतेलो. हा, ही जी आता ना, ऐक ए पोऱ्या, ती दे तिकडे. दुर्गाच्या हातात दे.
मी
एजे या. चला या. हा, आता थोडे मागे पुढे मागे पुढे थांबा, एका लाईनीत नका थांबू. ए जरा, ए बरं जरा हळू हा, कचकन गळा कापला जाईल.
जरा लूज. कर काय.
चला रेडी. थोडं लांब लांब पसरा ना आता.
हा, हे बघ.
जा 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 जा.
अरे.
हा इथे का होऊ दे मध्ये मध्ये. चला टेक सर.
टेक टेक.
चला टेक.
भारती ते सगळ्यांना.
मैं क्या बोलता हूँ, रस्सी लेके आएगा क्या? आजी आजी मला सपोर्ट.
चला बाजूला वा.
टेक.
ओके, हे झालं तुझं. उडी उडी जाय, उडी उडी जाय, दिल की पतंग देखो उडी उडी जाय.